तर आपल्या सर्वांकडे एकतरी असा रिकामा डब्बा पडलेला असतो. प्लास्टिकचा डब्बा आपल्याला या ठिकाणी घ्यायचा आहे, त्यामुळे असे प्लास्टिकचे डब्बे जे असतात ते आपल्याकडे नक्कीच असतात आणि अशा प्रकारचा पुठ्ठा तर कुणाकडे नसतो, सर्वांच्याच घरी असतो. परंतु आपण काय करतो की असं पुठ्ठा म्हणा किंवा हे प्लास्टिकचे डबे म्हणा, काम झालं की कचऱ्यामध्ये टाकून देतो, याचा काही वापर करत नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अगदी सोप्या पद्धतीने या प्लास्टिकच्या डब्यापासून आपल्याला जी रॅकची गरज असते भांडे ठेवण्यासाठी तिचं अगदी छान असं सुंदर ऑर्गनायझर तयार करणार आहोत, जे की बनवायला खूप सोपं आहे आणि दिसायला तर इतकं सुंदर आहे. तुम्हाला जर नाही आवडलं तर कायमचं यूट्यूब सोडून देईल, कारण आजचा व्हिडिओ खरंच इतका युजफुल ठरणार आहे की जो सर्वांच्याच कामी येणार आहे. असं कुणीच नाही ज्याच्या घरात रॅक असेल त्यांच्या देखील साठी हा व्हिडिओ खूप कामी येणार आहे आणि ज्यांच्याकडे रॅक नसेल भांडे ठेवण्यासाठी त्यांच्यासाठी सुद्धा हा व्हिडिओ खूप कामी येणार आहे. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रपरिवारास व्हिडिओ शेअर नक्की करा, जेणेकरून सर्वांचाच या ठिकाणी फायदा होईल. तर बघा, आपल्याला असा एक प्लास्टिकचा डब्बा घ्यायचा आहे, ज्याला की प्लास्टिकचं झाकण असतं, असा प्लास्टिकचा डब्बा आपल्याला घ्यायचा आहे. तुम्ही कुठल्याही आकाराचा वगैरे कुठलाही डब्बा तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता, तसं काही नाही गोलच पाहिजे असं, चौकोनी वगैरे कुठलाही डब्बा तुम्ही वापरू शकतात. आणि जे झाकण आहे जे प्लास्टिकचं असल्यामुळे त्याचा जो सेंटर आहे त्या सेंटरला आपल्याला एक छिद्र तयार करून घ्यायचं आहे. छिद्र हे जास्त मोठं व्हायला नको किंवा छोटंही व्हायला नको, आपल्याला अगदी थोड्या थोड्याच आकारामध्ये याला बनवायचं आहे. एका वेळेस आपल्याला जास्त मोठं छिद्र पाडून बिलकुल घ्यायचं नाही आहे. तर बघा, मी या ठिकाणी छिद्र तर पाडलेलं आहे. त्यानंतर आपल्याला अशी एक दांडी लागणार आहे. तुम्ही काठी वापरू शकता अशी छोट्या साईजची, किंवा तुमच्याकडे असा लोखंडीचा रॉड असेल, म्हणजे असं काही गज वगैरे असेल तो देखील तुम्ही वापरला तरीही चालेल. आता माझ्याकडे गज तर नव्हता, मग मी काठीच या ठिकाणी वापरली आहे. लाकडाची जी काठी असते तिला व्यवस्थित साळून घेतलं आहे आणि तिचाच वापर या ठिकाणी करत आहे, जेणेकरून टाकाऊपासून टिकाऊ वस्तू अशा परफेक्ट या ठिकाणी तयार होतील. झिरो ऑफ कॉस्टमध्ये आपल्याला वस्तू कशा बनवायच्या तेच मी तुम्हाला या ठिकाणी सांगत आहे. तर बघा, व्यवस्थित आता मी या ठिकाणी जे छिद्र आहे या काठीच्या आकाराचंच तयार करायचं आहे, त्यामुळे व्यवस्थित माप घेऊन याला कट करत आहे, कारण की जास्त मोठं जर झालं ती जी दांडी आहे आपली काठी आहे ती त्या झाकणामधून आरपार इकडे तिकडे हलल, त्यामुळे व्यवस्थित परफेक्ट बसावं यासाठी मी हळुवारपणे अगदी थोड्या थोड्या याच्यामध्ये व्यवस्थित हे छिद्र कट करत आहे. तर बघा, आता जी दांडी आहे ती परफेक्ट यामध्ये गेलेली आहे. पण त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी रोज भरपूर असे नवनवीन युजफुल व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येत असते. आणि बघा, आता हा पाठीमागचा म्हणजे खालचा जो भाग आहे, ज्या ठिकाणाहून दांडी खाली निघाली त्या ठिकाणी असं रबर बँडने मी याला पॅक करून घेत आहे. आता असं नाही की तुम्ही रबर बँडनेच पॅक करा, तुमच्याकडे दोरी वगैरे असेल, दोरा असेल, कुठल्याही तुमचं एखाद्या कपड्याची चिंधी असेल त्याने देखील तुम्ही याला पॅक करू शकता. तर बघा, व्यवस्थित मी दांडीला पॅक करून घेतलेला आहे. त्यानंतर माझ्याकडे अशी एक डाळ होती, जी की माझ्याकडे भरपूर प्रमाणात आहे, म्हटलं की त्याचाच आपण या ठिकाणी वापर करूया. तुमच्याकडे काही अशा काही गोष्टी असेल, जड वस्तू आपल्याला या डब्यामध्ये ठेवायची आहे, तुम्ही माती टाकू शकता, दगड टाकू शकतात. आता माझ्याकडे माती आणि दगडचं अवेलेबल नव्हता, तर म्हटलं चला की घरातीलच वस्तू आपण यूज करूया. तर बघा मी या ठिकाणी जी डाळ असते ती यामध्ये टाकून घेतलेली आहे आणि अगदी परफेक्ट पूर्ण डब्बा भरून घ्यायचा आहे. माती तर सर्वांच्याच घरामध्ये खाली इकडे तिकडे राहते, दगड वगैरे राहतो, तर तुम्ही दगडसुद्धा यामध्ये आणून टाकू शकतात. आणि बघा अगदी सोप्या पद्धतीने आपण हे ऑर्गनायझर या ठिकाणी तयार केलेलं आहे. आता सर्वांनाच प्रश्न पडला असेल की याचा वापर नेमका कसा करायचा, पण बघा अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला तेही सांगणार आहे. पण त्या अगोदर तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला एक छोटीशी कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते. आणि त्यानंतर आपली एक छोटीशी गोड अशी ओळख देखील होईल. आता कप हे सर्वांच्याच घरी असतात, आपण सर्वच महिला कपचा यूज केला की अशा प्रकारे रॅकवरती वगैरे असे पालथे जे असतात कप ठेवून देतो. त्यामुळे काय होतं की दुधाचा चहा आपण बनवलेला असतो आणि या कपाला जर असं पालथं जर ठेवलं सुकण्यासाठी, जर व्यवस्थित वरती ठेवलं नाही तर त्याच्यातून खूप घाण दुर्गंध येत असतो आणि नेक्स्ट टाईमला चहा प्यायलासुद्धा आवडत नाही. तर अशा वेळेस तुम्ही बघा हे जे ऑर्गनायझर आपण तयार केलेलं आहे यामध्ये एक एक कप तुम्ही ठेवू शकता. आणि बघा अगदी सोप्या पद्धतीने आपण इतकं सुंदर असं ऑर्गनायझर कप ठेवण्यासाठी तयार केलेलं आहे, जे की दिसायला इतकं सुंदर दिसते आणि भरपूर असे कप आपले त्यामध्ये मावतात. एकही कप फुटणार नाही याची गॅरंटी मी देते, कारण अगदी परफेक्ट हे पॅक झालेलं असतं. मी स्वतः याचा वापर केला आणि त्यानंतरच तुमच्यासोबत ट्रिक शेअर करते. आता मला सांगा, कोणीच असं म्हणणार नाही की ही ट्रिक छान नाही आहे. अगदी सर्वांनाच उपयोगात येणारी आणि सर्वांनाच आवडणारी ही ट्रिक आज मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. आणि तुम्हाला थोडी जरी आवडली असेल तर प्लीज कमेंट करून सांगायला विसरू नका आणि आपल्या नातेवाईकांना, आपल्या मित्रपरिवाराला देखील व्हिडिओ नक्की शेअर करा, कारण भरपूर लोक असे आहेत, भरपूर माझ्या मैत्रिणी अशा आहेत की रूमवरती राहतात, रेंटने राहतात, त्यांच्याकडे रॅक ही अवेलेबल नसते, कारण आपल्याकडे भरपूर असं सामान देखील नसतं. तर अशा वेळेस तुम्ही ही ट्रिक नक्की ट्राय करून बघू शकतात आणि जी की खूप सोपी. तर चला त्यानंतरची नेक्स्ट टिप आपण या ठिकाणी बघूया. त्यासाठी आपल्याला घ्यायची आहे एक कुठलीही जुनी आपल्या घरामध्ये ओढणी तर असतेच, ती ओढणी आपल्याला घ्यायची आहे. आज आपण या ओढणीपासून अतिशय सुंदर असं कपडे ठेवण्याचं कपाट तयार करणार आहोत. हॉस्टेलवरती जे मुलं राहत असेल किंवा ज्यांच्याकडे कपाट वगैरे नसेल, डेली यूजचे जे कपडे ठेवण्यासाठी पुरेशी घरामध्ये जागा नसेल, त्यांच्यासाठी ही ट्रिक खूप कामी येणारी आहे. तर बघा आपल्याला एक जुनी ओढणी या ठिकाणी लागणार आहे आणि एक कार्डबोर्डचा पुठ्ठा या ठिकाणी लागणार आहे. या दोनच गोष्टी आपल्याला या ठिकाणी लागणार आहे. कुठेही आपल्याला कट करायचं नाही आहे, शिवण्याची देखील गरज नाही. अगदी सोप्या पद्धतीने आपण हे तयार करणार आहोत.
त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता व्यवस्थित शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला व्यवस्थित सर्व गोष्टी समजतील. तर बघा मला काही ते व्यवस्थित जमेना म्हणून मी वेगळी ट्रिक या ठिकाणी ट्राय केली. तर बघा पुठ्ठा जो आहे सेंटरला ठेवला, ओढणीच्या पाठीमागचा भाग अशा प्रकारे वरती खेचून घेतला आणि दोघंही जे भाग आहे, दोघं हा टोक आहे ओढणीचे, ते हातामध्ये पकडून या पायाने एका पायाने जो पुट्टा आहे तो अशा प्रकारे खाली दाबून ठेवला आणि त्यानंतर बघा वरती मी या ठिकाणी गाठ मारून घेत आहे. अशी पॅक अशी गाठ जी आहे ती आपल्याला मारायची आहे. तुम्ही वरच्या सगळ्याच सेंटर पकडून देखील गाठ मारू शकतात, थोडंसं मध्ये मारलं तरीही चालेल. आणि पाठीमागचा भाग बघू शकतात, वरती मी खेचून घेतलेला आहे, फक्त पुढचाच भाग ओपन आहे, पाठीमागचा आणि साईडचे दोघं भाग पूर्ण पॅक झालेले आहे. आता हे ऑर्गनायझर आपलं तयार झालेलं आहे. याचा वापर कसा करायचा ते देखील मी तुम्हाला सांगते. तर बघा मी यामध्ये भरपूर असे कपडे ठेवून दाखवत आहे. आता मी या ठिकाणी डायरेक्ट ब्लँकेट बेडशीटच तुम्हाला ठेवून दाखवत आहे, जेणेकरून तुम्हाला एक अंदाज कळेल की जर आपण ब्लँकेट यामध्ये ठेवू शकतो छोट्यावाल्या आणि बेडशीटसुद्धा यामध्ये ठेवू शकतो, तर डेली यूजचे कपडे का आपण यामध्ये ठेवू शकणार नाही. भरपूर असे कपडे तुमच्या घरामध्ये जेवढे काही माणसं राहतात तेवढ्यांचे डेली यूजचे कपडे तुम्ही अगदी आरामात यामध्ये ठेवू शकता. तुम्ही याला बाथरूममध्ये टांगून ठेवलं तरीही चालेल, कारण काय होतं की बाथरूममध्ये आपल्याला पूर्ण हँगर वगैरे काही नसतात, तर त्यावेळेस आपले डेली यूजचे कपडे आपले इकडे तिकडे कुठे पण आपल्याला ठेवावे लागतात. तर अशा वेळेस तुम्ही हे ऑर्गनायझर जर तयार करून ठेवलं तर नक्कीच तुमचे भरपूर कपडे यामध्ये तुम्हाला ठेवता येतील, किंवा जे कपडे तुम्ही यूज करत नसाल साड्या वगैरे त्या देखील तुम्ही अशा पद्धतीने ठेवू शकतात. काही मुलं हॉस्टेलवर राहतात त्यांच्यासाठी देखील ही ट्रिक खूप कामी येणारी आहे. आपला मुलगा मुलगी कोणी बाहेर असेल शिकण्यासाठी त्यांच्यापर्यंत देखील हा व्हिडिओ नक्की पाठवा. आणि बघा अगदी सोप्या आणि सुंदर असं आपलं जे छोटूवालं जे कपाट आहे ते या ठिकाणी तयार झालेलं आहे आणि जे की सर्वांना खरंच खूप आवडलं असेल. I hope की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ थोडा जरी युजफुल वाटला असेल तर मित्रपरिवारास व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून या ठिकाणी सर्वांचाच फायदा होईल. फ्री ऑफ कॉस्टमध्ये टाकाऊपासून टिकाऊ वस्तू आपण या ठिकाणी तयार केलेली आहे. मी भरपूर असे युजफुल व्हिडिओ चॅनलवरती अपलोड केलेले आहे, चॅनलवरती जाऊन तुम्ही ते चेकआउट करू शकता. बाय.